जलजीवन मिशनमध्ये जवळपास 800 योजना आहेत. ज्या ठिकाणी कामात दिरंगाई होत आहे त्या ठिकाणी नोटीस दिल्या जात आहेत. ज्या ठिकाणी कामाला उशीर लागत आहे त्या ठिकाणी ठेकेदारांना दंड दिला जात आहे. कुठे काही तक्रार असेल तर त्या ठिकाणी तपासणी करून चौकशी करून अपेक्षा असेल तर ते बिल काढले जात नाहीये. याआधी यामध्ये देखील कोणतीही तडजोड केली जाणार नाही असं जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित यांनी म्हटलंय.
जोपर्यंत काम पूर्ण होत नाही तोपर्यंत बिल दिलं जात नाही. त्या कामाचा दर्जा तपासूनच त्याचं बिल दिलं जातं. ही योजना कित्येक वर्ष चालेल अशी आहे. हर घर नल हर घर जल हे आमचं ब्रीदवाक्य आहे. काही ठिकाणी पाण्याच्या टाकीचं काम आहे ते पूर्ण झालंय, पण बाकीचं काम प्रलंबित आहे. त्यामुळे त्या ठिकाणी पाणी पुरवठा सुरू करता आला नाही. आम्ही पहिले आढावा घेणार आहे आणि नंतर व्यवस्थित पाणी पुरवठा करता आला तर सुरळीत पाणी सुरू होईल, त्यात पाणी येणार नाही, अशा काही त्रुटी राहणार नाही याची काळजी सगळी घेतली जाते, अशी माहिती जिल्हा परिषद सीईओ अंकित पन्नू यांनी दिली आहे.
जलजीवन मिशनमध्ये जवळपास 800 स्कीम्स आहे आणि या स्कीम्समध्ये जिथे जिथे दिरंगाई होती, जिथे जिथे काम स्लो होता, तिथे कारण दाखवा नोटीस संबंधित कंत्राटदाराला दिलेलं आहे. प्रत्येक स्कीममध्ये ज्या ठिकाणी कंत्राटदारमुळे किंवा त्याच्यामुळे जे विलंब झालेला आहे त्यामध्ये पेनल्टी लावून आणि दंड आकारून ते आम्ही त्याच्या बिल क्लिअर करतो. आणि कुठेही काही इश्यू असेल, काही क्वालिटीबद्दलचे आक्षेप असेल, त्यामध्ये थर्ड पार्टी इन्स्पेक्शन करून त्याचा कंप्लायन्स आम्ही करून घेतो. जोपर्यंत कंप्लायन्स होत नाही तोपर्यंत त्याचा तो बिल जे आहे ते आम्ही काढत नाही आणि त्याच्यामुळे क्वालिटीबद्दल आमचा कोणताही कॉम्प्रोमाइज चालणार नाही. प्रत्येक योजना हे खूप अनेक वर्षासाठी आहे आणि त्यामध्ये सर्वांना 55 लिटर पाणीचा जे उद्देश आहे, हर घर नल आणि हर नल से जल, ह्या जे उद्दिष्ट आहे ते पूर्ण करण्याचा आमचा इंटेन्शन आहे. म्हणजे त्यामध्ये टाकीचे जे काम आहे आणि डिस्ट्रीब्युशनचे जे काम आहे ते त्या स्कीम्समध्ये घेतलेले आहे आणि उर्वरित जे काम आहे ते MJP मार्फत होत आहे. अनेक ठिकाणी डिस्ट्रीब्युशन आणि टाकीचे काम पूर्ण झालेले आहे, परंतु सोर्स आणि रायझिंग मेनचे काम सध्या प्रलंबित असल्यामुळे ते कार्यान्वित करता आलं नाही आणि काही दिवसामध्ये ते पण कार्यान्वित होणार आहे. आणि प्रत्येक स्कीमचा ट्रायल रन आम्ही घेतो आणि ट्रायल रन झाल्यानंतर सक्सेसफुली जर पाणी पुरवठा करता आला तरच आम्ही ते कम्प्लिटेड म्हणून त्यांना म्हणतो. त्यामुळे कोणत्याही स्कीममध्ये पाणी आलं नाही अशा प्रकारचा त्रुटी राहणार नाही, तर सर्व कंप्लायन्सेस केले जाणार आहे.